हे अशी आपली थालीपीठं झाली आणि हे आप्पे केलेले, त्याच बॅटरचे दोन प्रकार केलेले. खिचडी न खाता काहीतरी आपलं असं करायचं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सोमवार उपवास आहे, खिचडी तर आज करायचीच नाही ठरवले. साबुदाणा घेतला आहे बघा कच्चा, दोन बटाटे घेतले, कारण सारखी सारखी खिचडी खाणं शक्यच नाही. चला तर मग आज ह्याच साबुदाण्याचं काहीतरी दुसरं झणझणीत जरा खाय खायला करते. साबुदाणा आधी भाजून घेते मी. हे बटाटे सोलून किसून घ्यायचे, साबुदाणा भाजायला घेते. साबुदाणा चांगला भाजून घेते, म्हणजे मग तो मिक्सरमध्ये काढायला खूप सोपा जातो, असा कच्चा लवकर बारीक होत नाही. बटाटे सोलून घेते तोपर्यंत. बटाटे सोलून किसून घेते तोपर्यंत एकीकडे साबुदाणा पण भाजतोय आपला. एकीकडे साबुदाणा पण हलवायचा, नाहीतर काप खाली लागेल तो. पातळ चिरून घेतलं तरी चालेल आपल्याला, ते मिक्सरमधूनच काढायचे, पण किसल्यावर जरा अजून बरं पडतं म्हणून किसून घेते. पाणी घालणार आहे ह्यात मी, म्हणजे त्यातला स्टार्च निघून जाईल सगळा. साबुदाणा भाजलाय, पण तो चांगला जरा गार होऊ द्यायला पाहिजे, तोपर्यंत मी तो किस धुवून घेते. किस धुतला म्हणजे कसं फडफडीत होतो चांगला. साबुदाणा पूर्ण गार व्हायला पाहिजे, नंतर मग करू आपण. शेंगदाणे पण थोडेसे भाजून घेते. साबुदाणा गार झाला बघा. आणि हे शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेते.
हे बघा, मस्त असं बारीक करून घेतलं. आता हा बटाट्याचा किस पण मी ह्यात घालणार आहे. ह्यात घालते चार मिरच्या आणि मीठ, जिरं घालते. अर्थात तुम्ही जिरं वापरत असाल तर घाला, नाही तर नका घालू. खरं तर ह्यात भगर पण वापरतात, पण सोमवाराला भगर खायची नाही म्हणून मी आज काही यात भगर वापरत नाही आहे. मीठ घालते, मीठ घातलं, थोडं थोडं करून चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी घालून थोडंसं काढून घ्यायचं, पाणी लागणारच आहे घालायला त्याला. एक पाच मिनटं राहू द्यायचं असंच, जरा काढून घेते हात, म्हणजे थोडंसं भिजेपर्यंत. भांडं धुवून घेते सगळं मी आणि एक पाच मिनटं राहू दे. पाच मिनटं झाले. हे बघा, आता ह्यात मी थोडासा सोडा घालते. सोडा आपण कोणत्याही गोष्ट वस्तूमध्ये वेळेवरच घालतो ना. एकीकडं मी पॅन ठेवलाय तापायला, तुम्ही बघा मी काय करते. पॅन ठेवलाय बघा खाली, त्याच्यावर हे आप्पे पात्र ठेवले. तुमच्या लक्षात आलं असेल मी काय करते. मी करते उपवासाचे आप्पे साबुदाणा बटाट्याचे. छोट्या चमच्याने घालते. झाकण ठेवते याच्यावर आणि मंद आचेवर एक पाच मिनटं आपण होऊ देऊ ते.
निघतंय का बघूया. मधले निघतात पटकन, साईडचे निघायला पाहिजे. काढून घेते सगळे. हे बघा, एक बाजू शेकून घेतली चांगली. आता ही दुसरी बाजू पण भाजू देऊ. चांगले दोन्ही बाजू भाजल्यात बघा. उतरून ठेवते मी आता. हे उतरून ठेवते आणि हा जो खाली पॅन आहे ना याच्यावर आपण थालीपीठ घालू त्याच पिठाचं.
उलटलं पाहिजे नीट. वा वा, निघालं. चिकटतंय जरा. दोन तीन अशी थालीपीठं करून घेते. साबुदाणा आहे ना नुसता, त्यामुळे जरा असं चिकटते. भाजायला जरा वेळ लागतो ह्याला, कारण साबुदाण्याचं आहे ना. नाही करून झाले सगळे.
दह्याबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबर खायला काय हरकत नाही. हो. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.